नमस्कार, मी Savita Totre, Savita T fashion YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, जसं तुम्हाला मी सांगितलंय की क्लास चालू येतो आणि क्लासमध्ये सर्वप्रथम पहिले ब्लाऊज शिवले आणि अंगात घातले पण. याचा अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी दाखवले की ब्लाऊज कसा कटिंग केला, पुढचा गळा कसा कटिंग केला आणि गळ्याच्या पट्ट्या कशा काढल्या, म्हणजे भरपूर माहिती दिलेली आहे.
हां.
तर तो व्हिडिओ पण तुम्ही जाऊन बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. नाही तर असं वाटेल की ताई हा ब्लाऊज आम्हाला वेगळा दाखवत आहे. क्लासमध्येच कटिंग केलाय, क्लासमध्येच शिवलाय आणि बघा छान झालाय एकदम मस्त. असं फिर जरा, हे पहा, पहिलाच ब्लाऊज आहे. हात शिलाई केली नाही वाटतं, हात शिलाई राहिली आणि तसंच घातलाय.
ती राहिली माझ्याकडे.
तर हे बघा पहिलाच ब्लाऊज आहे, म्हणजे पहिला ब्लाऊज असा आला पाहिजे की तो फेकून द्यायच्या कामाचा नाही आला पाहिजे, काहीतरी घालण्याच्या कामात आला पाहिजे. तर पहिलाच ब्लाऊज एवढा छान आलाय, फक्त थोडासा लूज झालाय, तर तो फिटिंग केल्यानंतर व्यवस्थित होईल.
फिटिंग
आणि बघा शोल्डर वगैरे उतरलं नाही, काय नाही, एकदम परफेक्ट आलाय. त्यांच्या स्वतःच्या मापाचा ब्लाऊज त्यांनी कटिंग करून स्टिचिंग करून घातलाय आणि पहिलाच ब्लाऊज आहे. त्यांची साईज आहे ती पण सांगते तुम्हाला, छत्तीस साईजचा ब्लाऊज आहे. आणि आता प्रिन्सेस कट कट करायचा आहे, कारण आता कटोरी ब्लाऊज कसा शिवायचा, कसा कटिंग करायचा, कशी पेपर कटिंग करायची, कसा पुढं म्हणजे जोडायचा, सगळं कळालंय. हुकलू पुढं कसे करायचे सगळं कळालंय.
सगळं कळालं.
हा, तर आता प्रिन्सेस कट कट करायचा छत्तीस साईजचा आणि अंगावरचं माप घेऊन कसं कटिंग करायचं ते पण सांगणार आहे, कारण बऱ्याच ताईंच्या कमेंट आहेत की ताई अंगावरचं माप कसं घ्यायचं. ज्या नवीन मैत्रिणी व्हिडिओ बघतात, नवीनच आपल्या चॅनलमध्ये आल्यात, तर त्यांना माहित नाही मेजर कसं घ्यायचं. आता ते पण दाखवते. तर हे पहा, इथं असं अगोदर लिहून ठेवायचं, छाती, पूर्ण उंची, कमर, बाहीची उंची, दंडघेर, पुढचा गळा, मागचा गळा आणि शोल्डर. तर आता आपण मेजर घेऊ. आणि सगळ्यात अगोदर आकृती काढायची. आकृतीचे आकार छान आले की मग पेपर कटिंग करायचा. पेपर कटिंग चांगली आली की मग ब्लाऊज कटिंग करायचा. आणि ब्लाऊज चांगला आला.
हम्म.
आणि आता हा अस्तरचा ब्लाऊज आहे, पहिला शिवला. याच्या अगोदर साधा ब्लाऊज पण शिवला नव्हता. साधा ब्लाऊज कसा शिवला होता तुम्हाला ते पण मी अगोदरच्या एका व्हिडिओमध्ये दाखवले. ज्यावेळेस त्या आधी क्लासला येत होत्या तेव्हा त्यांनी, कारण मध्ये सुट्टी दिली होती. अगोदर जो क्लासमध्ये ब्लाऊज शिवलाय तो हाताने शिवलाय सुई दोऱ्याने आणि दाखवला होता, बरोबर, पुढं कसं जोडायचा काय करायचं, तर तो एक ब्लाऊज.
हां. हम्म.
आणि त्याच्यानंतर डायरेक्ट आता हा मशीनवरती ब्लाऊज शिवला आणि अस्तरचा शिवला. आणि पहिला होता तो आपण गाऊन शिवला होता.
गाऊनचं
हा, आता काय करायचं आपल्याला, असं फिर
कशी?
असं पूर्ण उंची घेऊ आपण. हा, आता हा थोडासा लूज आहे त्याच्यामुळे थोडासा वरती जातोय तो, फिटिंग केला की व्यवस्थित होईल. तर आपल्याला उंची ठेवायची साडेतेरा, म्हणजे तुमच्या ब्लाऊजची उंची जेवढी असेल तेवढी तुम्ही ठेवायची, साडेतेरा पूर्ण उंची. आणि त्याच्यामध्ये शिलाईसाठी एक्स्ट्रा घ्यायचंय, ते किती घ्यायचं मी ते सांगणार आहे नंतर. आपल्याला काय करायचंय, छातीचा भाग मोजायचा आहे. आता परत कमी झाली तू,
चौतीस.
मेजर छत्तीस होता, डायरेक्ट चौतीस झाला. तर आता बघा, पहिला ब्लाऊज कटिंग केला त्यावेळेस मेजर होतं छत्तीस साईज आणि आता भरले चौतीस साईज. तर आता आपण चौतीस साईजचा ब्लाऊज कटिंग करणार आहे, आकृती काढणार आहे. तर आता छाती किती आहे?
चौतीस.
चौतीस. म्हणजे असं बऱ्या बऱ्याच ताईंचं होतं की आपण पहिला ब्लाऊज शिवतो त्यावेळेस मेजर वेगळं असतं, दुसऱ्या ब्लाऊजला वेगळं असतं. आठ दिवसामध्ये चार दिवसामध्ये मेजर बदलतं, कारण का लेडीजला धावपळ असते, कधी अचानक काही कामं असते. आता सध्या तिचे दोन चार दिवस धावपळ चालली आहे, तर त्याच्यामुळे मेजर दोन इंच कमी झालं.
हा. धाव धाव.
धावून धावून. आता आपण कमर मोजू. आता कमर आहे तीस. आता बाहीची उंची. आता तुला लांब हात शिवायचे आहेत का छोटे?
हम्म, लांब.
लांब शिवायचे. आता हा, आता हे झाले छोटे, तुला कळालं छोट्याचं कसं करायचं काय.
आता छोटे शिवले ना.
आता लांब बाही किती लावायचं, कुठं किती घ्यायचं ते कळायला पाहिजे.
हम्म.
हे असा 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 ठेवायचा हात. आणि इथं बाहीची उंची कमी का घ्यायची, कारण आता समजा नऊ घेतली तर इथं आठ कर ना बाही या याच्यामध्ये कोपरामध्ये, तर बाही कोपरामध्ये अटकली नाही पाहिजे.
हम्म.
त्याच्यासाठी काय करायचं आपल्याला, हा साडेआठच घ्यायची, नऊ नाही घ्यायची, म्हणजे शिवून साडेआठ राहिली पाहिजे.
साडे
आता बाहीची उंची साडेआठ, शिवून साडेआठ राहिली पाहिजे.
मग नऊ घेतलेली चालेल.
तर मग ते शिलाईमध्ये तुझं किती जातं तेवढं आपल्याला शिलाईमध्ये ऍड करायचं. आता आपल्याला काय मोजायचं, दंड घेर. आता दंड घेर इथलचा येईल अकरा, दंड घेर अकरा. आता हा हात कोणता आहे, उजवा आणि डावा, कारण दोन्हीचं पण मोजायचंय.
हम्म.
काय होतं कधी कधी दोन्ही सेम असतं, कधी कधी एक कमी आणि एक जास्त पण असू शकतो दंड घेर. हे बघ किती आहे, साडेदहा, आणि हा किती उजवा अकरा.
हम्म. अकरा
म्हणजे काय होतं, अंगावरचं मेजर घेतल्याने, असं मेजर जर घेतलं उजवा पण डावा पण असं व्यवस्थित लिहून ठेवलं तर ज्यावेळेस आपण ब्लाऊज फिटिंग करतो त्यावेळेस आपल्याला प्रॉब्लेम येत नाही. नाहीतर आपण दोन्ही बाही आहेत त्या सेम फिटिंग केल्या तर काय होतं, जेव्हा आपलं कस्टमर येतं ब्लाऊज घालून बघतं त्यावेळेस काय होतं, एक ब्लाऊजचा हात येतो लूज असतो, म्हणजे एक बाही हा लूज असते आणि एक बाही टाईट असते, म्हणजे एक बरोबर येते एक लूज येते.
आणि एक टाईट.
किंवा एखाद्या वेळेस काय होतं की एक टाईट होतो आणि एक येतो बरोबर बसतो, असं पण होतं. त्याच्यासाठी दोन्ही पण मेजर लिहून ठेवायचे, म्हणजे आपल्याला शिलाई काढायला लागत नाही आणि मारायला पण लागत नाही. आता हा किती आहे, साडेदहा. आता पुढचा गळा, आता हा थोडासा लूज आहे ना, दुसऱ्या वेळेस फिटिंग कर, त्याला पाठीला हात शिलाई कर, मग तो परफेक्ट होईल.
हम्म.
लूज असल्यामुळे मग थोडासा पुढे येतो शोल्डर.
हम्म.
आता आपण सातचा पुढचा गळा ठेवू, पहिला पण सातचा ठेवला होता, सात.
हम्म.
आता मागचा गळा, आता फिर आता त्याच्यापेक्षा मोठा ठेवायचा का एवढाच ठीक आहे?
थोडं
अजून मोठा करू.
किती?
हा नऊ आलाय शिवून,
दहा.
दहाचा ठेवू. मग आता दहाची उंची, मग सगळा दहा.
हं.
आता शोल्डर. आता बऱ्याच ताईंना असं वाटतं की ताई तुम्ही प्रत्येक मेजरला साडेपाचच का शोल्डर लावता, साडेपाचच का लावता? तर तुम्हाला ते पण सांगते मी, साडेपाचच का लावते असं नाही, प्रत्येक साईज नुसार लावते. तर तुम्ही म्हणता साईजचं मग मेजर सांगा आम्हाला, इथं किती लावायचं इथं किती, तर याच्यामध्ये असं काही नाहीये, फक्त मुंढा महत्वाचा आहे, त्याच्यामध्ये साईज येते किती साईजला किती मुंडा लावायचा, आणि शोल्डर ते आवडीप्रमाणे लावू शकता तुम्ही. आणि जर तुमचा गळा उतरत असेल तर मग तुम्हाला काय करायचं, ही मोकळी बाजू आहे तर ह्या बाजूकडून आता बघा ही जी मोकळी बाजू आहे तर हे बघा अडीच येते. तर आपल्याला इथं किती घ्यायचंय, तुझ्या याला आपण अडीचच घेतो, छत्तीसला चौतीसला अडीच घेतो. आणि एखाद्याचं शोल्डर उतरत असेल तर मग तेव्हा सव्वा दोन घ्यायचंय.
सव्वा दोन.
हा, आणि एखाद्याची तब्येत खूप बारीक आहे, अठ्ठावीस साईज आहे, अठ्ठावीस साईज पेक्षा बारीक आहे किंवा तीस साईज आहे, पण हे सगळे हाडं वगैरे दिसतात, मांस अजिबात नसतं, त्यावेळेस काय होतं शोल्डर उतरायची शक्यता असते. आणि आता आजकाल फॅशन आली की छोटं शोल्डर पाहिजे असतं सगळ्यांना, तर मग त्यावेळेस काय करायचं, इकडे सव्वा दोन घ्यायचंय गळ्याची रुंदी, आणि इकडे शोल्डर ते आवडीप्रमाणे ठेवू शकता.
हं.
आता हे शिवून आपलं किती राहिले, अडीच राहिले, म्हणजे आपण तीन घेतलं होतं बरोबर.
हं.
तर हा आता तुला जर शिवून दोनच पाहिजे असेल तर मग तू किती घेणार, अडीच.
कटिंग. अडीच.
मग तसं ते आवडीप्रमाणे तुम्ही शोल्डर घेऊ शकता. आता आपण याच्यापेक्षा शोल्डर थोडं कमी करू, म्हणजे काय होईल, हा भाग आहे ना, आता तो ब्लाऊज लूज आहे तुझं, अजून थोडीशी बाही थोडी वरती येईल, म्हणजे तू आवडीनुसार ठेवू शकते, काही प्रॉब्लेम येत नाही.
हं. हं. हं.
तर शोल्डर येते आवडीनुसार घ्यायचंय. तर आता आपण इथं अडीचचं ठेवू शोल्डर, म्हणजे हे अडीच आणि गळ्याची रुंदी अडीच, किती झालं पाच, बरोबर असं झालं.
पाच.
म्हणजे शिवून जर दोन ठेवायचं असलं तर, आणि जर एखाद्याला शिवून अडीच पाहिजे असलं तर अडीच आणि पुढचे तीन, किती झालं, म्हणजे गळ्याची रुंदी अडीच आणि पुढचे तीन शोल्डर आपण ठेवणार जर अडीच शिवून पाहिजे असलं, मग किती झालं साडेपाच झालं, मग साडेपाच शोल्डर झालं पूर्ण टोटल.
हं. साडे.
तर या आवडीप्रमाणे असं काही नाही, आणि याच्यामध्ये काही शिक्षणाची गरज वगैरे लागत नाही. कोणीही ज्याला लिहिता वाचता येत नाही त्यांना पण ब्लाऊज शिवता येतात. आणि अशी माझ्याकडे उदाहरण आहेत, आतापर्यंत ज्या ब्लाऊज शिकून गेल्यात त्यांना लिहिता वाचता येत नाही तरी पण ते स्वतःच्या पायावर उभा आहेत. तर मला एवढीच अपेक्षा आहे माझी की सगळ्यांना स्वतःचं स्वतः आलं पाहिजे, म्हणजे आपले दोन रुपये वाचतात पण, किंवा आपल्याला दोन रुपये कोणाकडे हात पसरायला लागत नाही. स्वतःचं टिकल्याचं पॉकेट घ्यायला पण आपल्या नवऱ्याला पैसे मागावे लागतात किंवा आपल्या वडिलांना आईला मागायला लागतात, तर ते दोन रुपये आपल्याला कोणाकडे मागायला नको, स्वतःचे दोन रुपये स्वतः खर्च करता आले पाहिजेत आणि त्यासाठी स्वतः दोन रुपये कमवता पण आले पाहिजेत, हा उद्देश आहे माझा. तर ती तुमची इच्छा राहिली, पण मला असं वाटतं म्हणून मी बोलते.
हा.
तर आता हे झालं मेजर घेऊन आपलं.